तर बघा मित्रांनो, हे लाल कंधारीमधून दोन गोरे आहेत. तर दादाला विचारलं किंमत वगैरे काय आहे. मामा, किंमत किती आहे यांची?
1.5 लाख.
1.5 लाख का? दाताला कसे आहे?
सहा सहा.
सहा सहा आहेत म्हणून दाताला एकदम भारी आहेत बघा. लाल कंधारीमधून. सेलूचे का? सेलूचे आहेत म्हणून एक नंबर दिसायलेत बघा. मामा, तुमचा मोबाईल नंबर द्या ना.
हा.
मोबाईल नंबर सांगा ना.
7499.
7499.
37.
37.
21 46. या घरला बी आपल्या.
21 46. मामा म्हणाले घरून बी बैल घेऊन जा म्हणाले, एकदम गॅरंटीने द्यायले.
अवताला घेऊन जा, गॅरंटी लावून येऊ का त्याचे खांदे बघायचे घुंगळून घ्यायचे. 32 एकर रान व्हायले सूर्य बरे आहेत करूशी नाही.
32 एकर रान आहेत म्हणे ह्या दोन गोऱ्यावर बघा. सहा दातच आहे अजून, एकदम भारी दिसायले. पाठ फीट समजे सारखीच आहेत बघा दोन्हीचे.